नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने खमंग चटपटीत अशी आज आपण इथे आमटी बनवणार आहोत. मस्त चटपटीत आणि अगदी खमंग अशी ही आमटी तयार होते. एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल आणि नेहमी अशाच पद्धतीने ही आमटी बनवाल. तर आज आपण झटपट तयार होणारी आमटी बनवणार आहोत. इथे आपण एक वाटी तुरीची डाळ आणि पाव वाटी आपण इथे मुगाचं मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी डाळ व्यवस्थित अशी आपण भिजवून घेतलेली आहे. डाळ ही भिजवून घ्यायची म्हणजे पटकन अशी शिजली जाते. तर इथे आता पाव चमचा आपण हळदीचा वापर करणार आहोत आणि दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला हिंग आवडत असल्यास वापरा, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आणि एक चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे छान डाळ मऊसर अशी शिजली जाते. तर इथे आता कुकरला झाकण लावून दोन ते तीन शिट्यांमध्ये मीडियम गॅसवर आपण डाळ शिजवून घेणार आहोत. दोन होईपर्यंत आपण कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांद्याचा वापर करणार आहोत. एक बारीक चिरलेला कांदा आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं. तर इथे आता कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण टोमॅटोचा वापर करणार आहोत. एक बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो अगदी एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घेणार आहोत. चार ते पाच लसूण पाकळ्या छान बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत. फोडणीमध्ये आता लसूण आपण परतवून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो आणि लसूण परतवून झालेला आहे. घरगुती लाल तिखट आपण इथे दीड चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. तर इथे आता फोडणीमध्ये आपण मसाला परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे म्हणजे मसाला जळणार नाही. तर इथे आता घरगुती लाल तिखट आपण परतवून झालेला आहे. शेवग्याच्या शेंगा आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. एक मिनिटभर आपण हा फोडणीमध्ये शेवग्याच्या शेंगा छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता शेवग्याच्या शेंगा परतवून झालेल्या आहेत आणि आता आपण इथे गरम पाण्याचा वापर करणार आहोत. कोणतीही रस्साभाजी किंवा आमटी बनवण्यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा म्हणजे छान तर्रीदार अशी आमटी किंवा रस्साभाजी तयार होते. तर साधारण गरम पाण्याचा वापर केलेला आहे आणि आता आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झालेली आहे. झाकण ठेवून शेवग्याच्या शेंगा छान मऊसर अशा शिजवून घेणार आहोत. तर इथे आता शेवग्याच्या शेंगा कितपत शिजलेल्या आहेत त्या पाहूया.
तर इथे शेवग्याच्या शेंगा शिजायला पाच ते सात मिनटं लागलेली, त्याच्यामुळे मी अधूनमधून एखाद वेळेस आपण झाकण काढून आमटी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची, म्हणजे पाण्याचा अंदाज येतो. तर इथे आता शेवग्याच्या शेंगा कितपत शिजलेल्या आहेत त्या पाहूया. तर इथे पाहू शकता शेवग्याच्या शेंगा छान मऊ अशा शिजलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा शिजल्यानंतर आपण आता इथे बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि आपण डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे आता कुकर साधारण थंड झालेला आहे आणि झाकण काढून डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे डाळ छान आपली मऊसर अशी शिजलेली आहे. एकदा घाटून घेणार आहोत. साधारण गरम असतानाच डाळ आपण घाटून घ्यायची, म्हणजे छान मिळून येते. तर इथे तुम्हाला आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आता डाळीमध्ये सुद्धा पाणी आहे आणि शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवली त्याच्यामध्ये सुद्धा पाणी आहे, त्याच्यामुळे इथे तुम्हाला कितपत घ ही आमटी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. घाटून घेतलेली डाळ आहे ती आपण आता आमटीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. कोणतीही डाळ वरण आमटी करताना लक्षात ठेवा, डाळ थंड झाल्यानंतर म्हणजे आमटी किंवा वरण थंड झाल्यानंतर ती घट्ट होते, त्यामुळे इथे तुम्हाला कितपत आमटी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर शेवग्याच्या शेंगांच्या आमटीमध्ये आपण डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण आमटीला एक उकळ येऊ द्यायची आहे. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपण आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झालेली आहे आणि आता आपण दोन ते तीन मिनटासाठी आमटी उकळून घेणार आहोत, म्हणजे सर्व मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. मस्त चटपटीत झणझणीत अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता आमटी छान उकळलेली आहे. आमटी उकळल्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे. आवडत असल्यास वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे मस्त खमंग चटपटीत अशी आमटी तयार करून झालेली आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.